कुंभ राशी 13 एप्रिल नंतर नियतीचा नवा खेळ, या दिवसात मिळणार सुवर्णसंधी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. 13 एप्रिल 2025 हा कुंभ राशीसाठी अत्यंत निर्णायक दिवस ठरणार आहे. हा दिवस नियतीचा नवा अध्यायाचा आरंभ असेल. तुम्ही मागील अनेक वर्षापासून कुंभ राशीचे लोक संघर्षाचा सामना करत असतात, पण आता शनिदेव, गुरुदेव आणि राहू स्थानांतरामुळे या लोकांच्या जीवनात मोठा बदल घडणार आहे. कारण या राशीच्या लोकांसाठी शनीचे साडेसातीचा अंतिम टप्प्याचा प्रभाव संपत चालला आहे. तसेच गुरु त्यांच्या दैवस्थानात प्रवेश करत आहे, त्यामुळे प्रचंड सकारात्मक परिणाम दिसू लागतील. तसेच राहू केतूच्या स्थितीत मोठा बदल होऊन अचानक संधी आणि चमत्कार घडतील. मंगळाचे स्थान या राशीच्या लोकांसाठी नवे ध्येय आणि आत्मविश्वास आणि जबरदस्त यश देईल. हा नवा खेळ तुमच्यासाठी कसा असेल आणि कोणते बदल घडतील आणि कोणते धोके टाळावे लागतील याचा अत्यंत सखोल आणि व्यापक अभ्यास आज मी तुम्हाला सांगणार आहे. नंबर 1 आहे ग्रहस्थितीतील महत्त्वाचे बदल. शनी नियतीच्या न्यायाचा कालखंड. शनिदेव 2025मध्ये तुमच्या भाग्यस्थानातून जात आहेत, त्यामुळे संघर्षाचा शेवट आणि यशाची सुरुवात होत आहे. या राशीच्या लोकांसाठी शत्रूचा पराभव करणे आणि विरोधकांचा नाश करणे सोपे जाईल. त्यांचे अडकलेले पैसे आणि व्यवहारातील आणि व्यवसायातील संकटे दूर होतील. तसेच ज्या लोकांना परदेशगमन किंवा उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची इच्छा आहे त्यांना मोठ्या संधी उपलब्ध होतील. गुरुच्या स्थानांतरामुळे या राशीच्या लोकांना अत्यंत चांगले बदल दिसू लागतील. त्यांना नवीन नोकरी भेटेल किंवा व्यवसाय विस्तार होईल. नवीन गुंतवणुकीतून मोठा आर्थिक लाभ होईल. तसेच त्यांच्या कुटुंबात आनंद, विवाहयोग, संतती योग येऊ शकतो. त्यांना मनशांती, आध्यात्मिक शांती आणि मानसिक स्थैर्य लाभेल. अचानक घडणाऱ्या घटना या नियतीच्या मोठ्या योजना असतात. त्यामुळे राहू तुमच्या कर्मस्थानात येत आहे आणि केतू सुखस्थानात आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनातील एप्रिल महिन्यातील अचानक मोठे निर्णय घ्यावे लागतील. तुम्हाला एखादी गुप्त संधी तुमच्या दारात येऊन उभी राहील. तसेच तुमच्या आयुष्यातील चुकांचे परिवर्तन करण्याचा हा काळ असेल. तुम्ही फसवलं, गैरसमज आणि लबाडीच्या गोष्टींपासून सावध राहा. अपार ऊर्जा, प्रगती आणि धाडस. मंगळ तुम्हाला तुमच्या जीवनात मोठ्या निर्णयांमध्ये ऊर्जा देईल. तुमच्या नवीन स्टार्टअपमध्ये तुम्हाला नवीन उद्योग किंवा जबरदस्त संधीही मिळतील. तुम्ही शत्रूंचा पराभव करून तुमचा आत्मविश्वास वाढवण्याची शक्यता आहे.
नियतीचा नवा खेळ संपून, संघर्ष संपून तुमच्यासाठी नवे उज्ज्वल दार उघडणार आहे. 13 एप्रिल 2025 नंतर तुमच्या जीवनात मोठे बदल घडतील. वर्षानुवर्ष अडकलेले पैसे परत मिळू शकतील. तसेच तुम्हाला व्यवसायात प्रचंड संधीही मिळू शकते. तुमचे नवीन करार होऊ शकतात. तुम्ही एखादा नवीन प्लॉट किंवा फ्लॅट घेणार असाल तर त्यात तुम्हाला योग्य ते व्यवहार होतील. तसेच तुमच्या नोकरीतील अडचणी दूर होऊन तुम्हाला उत्तम संधी मिळतील. नोकरीत जबाबदारी वाढेल. अचानक तुम्ही विदेश प्रवास करू शकता. नोकरी किंवा शिक्षणाच्या संधी उपलब्ध होतील. कुटुंबात सकारात्मक बदल होतील. विवाह इच्छुक लोकांसाठी विवाह योग असतील. ज्या लोकांना संतती सुख नसेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमीही मिळेल. तसेच तुमच्या शत्रूंची ताकद कमी होईल, त्यामुळे तुम्ही तुमच्या डावपेचांवर मात कराल. सुवर्ण संधी, मोठ्या निर्णयाचा आणि घडामोडींचा काळ आहे. करिअर आणि व्यवसायात तुम्हाला सुवर्ण संधी प्राप्त होऊ शकते. ज्या लोकांना नोकरीची इच्छा आहे किंवा जॉबच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना जॉब लेटर मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायातील अडथळे त्यांचे दूर होतील. नवीन प्रोजेक्ट मिळतील. जे लोक शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात त्यांच्यासाठी हे आनंदाचे क्षण असतील. समाजात तुम्हाला मानाचे स्थान मिळेल. तुम्ही जुन्या गुंतवणुकीचा प्रचंड नफा तुम्हाला मिळू शकतो. तो तुम्हाला कर्जमुक्तीची संधी याच महिन्यातून मिळवून देईल. तुम्ही एखादं वाहन, प्रॉपर्टी किंवा काही खरेदी करत असाल तर हा काळ योग्य आहे. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. यासाठी तुम्ही काही उपाय करा. पिंपळाच्या झाडाची पूजा करा. तुळशीला जल अर्पण करा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. कोणालाही फसवू नका. सत्तेच्या मार्गानुसार, कारण 13 एप्रिल 2025 हा तुमच्यासाठी जीवनातील एक निर्णय ठरेल. कारण तुमच्या राशीतील ग्रहस्थितीत मोठा बदल होऊन तुमचा संघर्ष क्षमतेला आणि यशाचा मार्ग खुला होईल. त्यामुळे कुंभ राशीचे हे परिवर्तन नशिबाचे नवे दार उघडणारे ठरेल. त्यामुळे तुम्ही मोठे यशासाठी तयार राहा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.